नंदुरबार पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांची नंदुरबार येथे आरोग्य तपासणी. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी जयंतीदिनी पत्रकार दिवस साजरा केला जातो. या निमित्ताने नंदुरबार येथे व्हॉइस ऑफ मीडिया नंदुरबारच्या वतीने जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार तसेच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना पत्रकारांच्या मूलभूत प्रश्नासाठी लढणारी संघटना असल्याचे प्रतिपादन कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर यांनी यावेळी केले. हा कार्यक्रम नंदुरबार येथील कन्यादान मंगल कार्यालय येथील आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. प्रसंगी उपस्थित सर्व पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार डॉक्टर हिना गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, ज्येष्ठ पत्रकार तथा लेखक पीतांबर सरोदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, प्राध्यापक दत्ता वाघ, व्हॉइस ऑफ मीडियाचे कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, जिल्हाध्यक्ष रमाकांत पाटील तसेच जिल्ह्यातील पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी तर आभार राकेश कलाल यांनी मानले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.
आणि मीडिया ही आजच्या घडीला तर सोशल मीडिया झालं, प्रिंट मीडिया झालं, इलेक्ट्रॉनिक मीडिया झालं, आपल्या आसपास काय चाललंय, आपल्या जिल्ह्यात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, देशात काय चाललंय, जगात काय चाललंय, हे सगळं आपल्या जनतेपर्यंत पोहोचवायचं काम हे मीडियाच्या मार्फत होत असतं. पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व पत्रकारांना या ठिकाणी आवर्जून मी सांगेन की मी खासदार झाल्यापासनं मागच्या 9, कारण आज दोन अत्यंत मोठे कार्यक्रम माझ्या लोकसभा मतदारसंघात सकाळपासून आयोजित होते, एक साक्री तालुक्यामध्ये आणि आजपर्यंत धुळे जिल्ह्याच्या कदाचित इतिहासातला सगळ्यात मोठा महिलांचा मेळावा आमचा पिंपळनेर या ठिकाणी आज झाला. त्यानंतर 2000 लाभार्थ्यांना गावित साहेबांच्या हस्ते गाय वाटपचा एक खूप मोठा कार्यक्रम दहिवेल या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे आपल्या लोकसभा मतदारसंघातला साक्री तालुका हा या ठिकाणी आज वेगवेगळ्या योजना तिथल्या लोकांना मला देता आल्या. या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा माझा सुरू होता आणि आज तो कार्यक्रम होता. मला सकाळी निघत असताना नानांनी सांगितलं 3:30चा कार्यक्रम आहे. मी त्यांना म्हटलं 3:30 शक्य नाही, 5 शिवाय आम्ही काही येणार असं वाटत नाही, कारण तिथेही खूप मोठे दोन कार्यक्रम होते. परंतु आपल्या सगळ्यांचे आभार मानते, उशीर झाला तरी आपल्या सर्व जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातले प्रतिनिधी या
देण्याची गोष्ट आहे.
आणि विश्वासार्हता त्या लोकांची आहे, पण ती पक्की, त्यांची धारणा पक्की व्हावी हा एक त्याचा मागचा हेतू होता. आणि त्याच्यामुळे तरी आम्ही तीनच जण बोललो. म्हणजे आमच्या एनजे मॅडम आल्या होत्या आदिवासी विकास महामंडळाच्या, ते हिनाताई आणि मीच बोललो, दुसरे अजून बोलले नाही. म्हणून त्याच्यासाठी ते मला वाटतं की एक महत्वाचं होतंय आणि म्हणून आज खरोखर मला उशीर झाला. एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की ज्या वेळेला आपल्याला आचार्य जांभेकरांनी ज्यावेळेला दर्पण काढायचा विचार केला.
Loknayak news.